होती सावित्रीबाई फुले यांना मी मनोमन वंदन करते. आणि सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले बंधू आणि श्रद्धेने मान वागते, जिथे श्रद्धेने मान वागते त्याला ईश्वर म्हणतात. जिथे समुद्रात जिथे नद्यांचा प्रवाह सामावला जातो, जिथे नद्यांचा प्रवाह सामावला जातो त्याला समुद्र म्हणतात. आणि जिथे अडचणींवर मात केली जाते त्याला माय म्हणतात. अशा माझ्या महिला महिलांना आज महिला दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आणि लेक पाहिजे म्हणतो आपण, खरंच लेक असावी आपल्याला. लेक घर की शान है, पापा की तो जान है, देश की ओर नाही है. अशा प्रकारे आपण मुलीला शिकवा, मुलीला वाचवा. याच्यानुसार एक चार ओळी सांगते मी. डोळसपणे जगा म्हणते, डोळसपणे जगा म्हणते, माणुसकीची श्रद्धा असावी, माणुसकीची श्रद्धा असावी, स्त्री जन्माची ओढ असावी, स्त्री जन्माची ओढ असावी, दुर्बुद्धीला सजा असावी, दुर्बुद्धीला सजा असावी. असं मी या ठिकाणी महिला दिनाच्या निमित्ताने एक प्रबोधनाच्या दृष्टीने सांगते. आणि एक मी म्हणतो आपण की बरेच जण म्हणतात, महिला आमचे बंधू म्हणतात की पुरुष कधी कोणाच्या ध्यानीमनी येत नाही, असं नाही राहत. ते ध्यानीमनी ठेवावे लागतात, कारण ते आईच्या कुंकवाचे धनी आहे. लक्षात ठेवा, कारण ते आईच्या कुंकवाचे धनी आहे, त्यांना सोडून कसं चालेल? त्यांच्याशिवाय कुठलंही काम अपूर्णच असतं. पण समाजामध्ये ज्या स्त्रीला ज्या कष्टातून जावं लागलं, सुरुवातीच्या कालावधीत ज्या त्या अडचणीतून त्या गेल्या, त्यामुळे हा जो प्र हा आपला सन्मान जो केला जातो त्या निमित्ताने आपण आपल्याकडे बघितलं जातं. आणि अजूनही आपण जरी म्हटलं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, पूर्णपणे स्वातंत्र्य कुठे आहे? नाही आहे. फक्त म्हणतो आपण, पण नाही. आपलेच मन, त्या देवाने जर आपल्याला जन्म घातलाय, त्याने आपल्याला बंधनं आपोआप दिली, कोणी म्हटलं नाही तरी येतात, येतात की नाही? अशा पद्धतीने आजच्या ह्या महिला दिनाचं नियोजन एकदम अचानकपणे घडले. आणि माझ्या ह्या माता भगिनी इथे पुकारल्यानंतर अंगणवाडीमध्ये सगळे आनंदाने जमा झाले, हातातलं काम सोडून आलेले आहे. धन्यवाद मी तुम तुमचे मानते आणि तुमचा आभार व्यक्त करते. कारण एवढा आनंद कोणाला मिळतो? हा तुमच्यामुळे मला आनंद आहे. तुम्ही आल्या आणि मला आनंद झाला. आणि त्याच्यानंतर यां इकडून यांनी एवढी छान भर घातली या कार्यक्रमामध्ये, जशा दह्यामध्ये साखर टाकावी अशा प्रकारे त्यांनी सगळ्यांचा सत्कार घडून आणला आणि आपल्या कार्यक्रमाला एक चांगलं असं स्वरूप मिळालं. म्हणूनच म्हणूनच म्हटलं जातं, एक माला गुंफने के लिए एक माला गुंफने के लिए हजारों फूलों की जरूरत होती है, एक समुंदर के लिए हजारों बूंदों की जरूरत होती है, देश में सुधार लाने के लिए एक नारी की जरूरत होती है.
आणि आता बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळ तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कमी आहे. यांना पण पुढे ते कामकाज आहे. आणि यांच्यातून आज महिला दिनाचा संदेश, आपल्याला महिलांनी प्लास्टिक वापरू नये, कापडी पिशवीचा वापर करावा, हाही एक संदेश पोचला. आणि शेवटी मी एक सगळ्यांना संदेश सांगते, सगळ्यांनी तो संदेश मात्र लक्षात ठेवायचा की अनुभवाची उंची गाठली, अनुभवाची उंची गाठली, वंदन मज करू नका, वंदन मज करू नका, मीच विनवते तुम्हा कमी कोणाला लेखू नका, मीच विनवते तुम्हा कमी कोणाला लेखू नका. आजच्या ह्या प्रसंगी महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या महिलांना माझा नमस्कार, माझ्या बंधूंना माझा नमस्कार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.